बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तब्बल अठ्ठावीस लाखांच्या बनावट नोटा जप्त. बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा शिवाजीनगर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. टोळीकडून तब्बल अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार शंभर रुपयांच्या बनावट नोटा आणि दोन लाख चार हजार रुपयांच्या खऱ्या नोटा तसेच नोटा छापण्याचे अत्याधुनिक साहित्य जप्त केले आहे. याप्रकरणी पाच जणांना अटक करीत शिवाजीनगर पोलिसांच्या सायबर पथकाने मोठे जाळे उद्ध्वस्त केले आहे. कोटक महिंद्रा बँकेच्या सीडीएम मशीनमध्ये दोनशे रुपयांच्या पंचावन्न बनावट नोटा जमा झाल्याचे सतरा एप्रिलला उघडकीस आले होते. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भा. दाम व्ही कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलिसांनी आरोपी मनीषा स्वप्नील ठाणेकर राहणार येरवडा, भारती गवंड राहणार चिंचवड, सचिन रामचंद्र यमगर राहणार गहुंजे यांना अठरा एप्रिलला ताब्यात घेतले. आरोपींनी चौकशीत बनावट नोटांचा मुख्य पुरवठादार नरेश भीमप्पा शेट्टी राहणार लोहगाव असल्याचे उघड झाले. पथकाने नरेशच्या घरी धाड टाकून दोनशे रुपयांच्या नोटांचे वीस बंडल बनावट नोटा, पाचशे रुपयांच्या अकराशे सोळा ए चार आकाराच्या कागदांवर दोन हजार दोनशे बत्तीस बनावट नोटा मूल्य बावीस पॉईंट बत्तीस लाख रुपये, प्रिंटर, शाई, कोरे कागद व इतर साहित्य असा मोठा मुद्देमाल जप्त केला. याशिवाय नरेशच्या कारमध्ये बनावट दोनशे रुपयांच्या सहाशे अठ्ठेचाळीस नोटा, पाचशे रुपयांच्या तीन नोटा मिळाल्या आहेत. बनावट नोटा बाजारात चालवण्यासाठी टोळक्याने मोठा कट आखल्याचे उघड झाले आहे. आरोपी प्रभू गुगलजेडडी यालाही पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत एकूण अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार शंभर रुपयांच्या बनावट नोटा, दोन लाख चार हजार रुपयांच्या खऱ्या नोटा, बनावट चलन निर्मितीसाठी वापरले जाणारे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, तत्कालीन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या पथकाने केली.